Hello all. So the eighth problem of LIFO method, March twenty eighteen external examination. March दोन हजार अठराच्या एक्सटर्नल एक्झामिनेशनमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. बघा, using information given draft store ledger of Aditi Enterprises Kolhapur. Aditi एंटरप्राइजेससाठी एक खाली दिलेली माहितीनुसार स्टोअर लेजर अकाउंटचा ड्राफ्ट बनवा. ड्राफ्ट बनवा म्हणजे तयार करा या अर्थाने. अंडर LIFO method, सरळ सांगितलं की कोणती मेथड वापरायची आहे, LIFO. Showing quantities and value of receipts, issue and balance in hand. Okay, तर अशा पद्धतीने आपल्याला LIFO मेथडने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी सांगितलेला आहे. सुरुवातीला बघूया काय सांगितलंय. January first twenty twenty balance in hand one thousand unit at rupees one each. एक रुपयाप्रमाणे एक हजार युनिट बॅलन्स एक जानेवारी दोन हजार वीसला आपल्याकडे शिल्लक आहे. त्यानंतर पंधरा जानेवारी, नंतर बारा फेब्रुवारी, मग पुन्हा तीस जानेवारी आणि पुन्हा सत्तावीस फेब्रुवारी. आलं तुमच्या लक्षात? इथे काय झालेलं आहे तर इथे त्यांनी जे सिक्वेन्स आहे ट्रान्झॅक्शनची ती सिक्वेन्स जरा खा क खालीवर केलेली आहे. तर आपण काय करायचं, अगदी सिंपल, आपण या ट्रान्झॅक्शन्सला नंबरिंग देऊन घ्यायचं. तर बघा, जानेवारी आणि फेब्रुवारी महिना हे दोनच महिने दिसतात, जानेवारी फेब्रुवारी महिना, बरोबर. मग अगोदरचा महिना कोणता घ्यायचा आपल्याला, जानेवारी घ्यायचा. मग फेब्रुवारीला आपण काय करूया, थोड्या वेळ लक्षात यावं म्हणून थोडं वेगळ्या रंगाने त्याला हे करूया. बघा, हां, आता जानेवारीचे तीन ट्रान्झॅक्शन, फेब्रुवारीचे दोन ट्रान्झॅक्शन आहे. तर जानेवारीचं जे ट्रान्झॅक्शन आहे एक जानेवारी म्हणजे हेच पहिलं असेल ना, बरोबर. मग त्याला आपण काय करूया, एक नंबर देऊन घेऊया. एक जानेवारी नंतर पंधरा जानेवारी आणि त्याच्यानंतर तीस जानेवारी, बरोबर. मग पंधरा आणि तीसच्या मध्ये पहिली कोणती येईल, पंधरा येईल. म्हणून पंधराला आपण किती तारीख देऊया, दोन तारीख देऊया. बघा, दोन तारीख आपण त्याला दिलेली आहे, बरोबर. आता एक तारखेचं ट्रान्झॅक्शन विचारात घेतलं आपण, दोन तारखेचं, एक नंबरचं ट्रान्झॅक्शन विचारात घेतलं, दोन नंबरचं ट्रान्झॅक्शन विचारात घेतलं, बरोबर. आता आपल्याला काय करायचं, तीन नंबरचं ट्रान्झॅक्शन विचारात घेता नाही. जानेवारी पंधराच्या नंतर काय, जानेवारी तीस म्हणजे काय, तर म्हणजे तिसरं ट्रान्झॅक्शन हेच असणार आहे, त्याला तीन नंबर आपण देऊया. आता जानेवारी महिन्यातील सर्व ट्रान्झॅक्शनला क्रमांक देऊन झालेले आहे. याचा अर्थ आपण आता फेब्रुवारी महिन्यातील ट्रान्झॅक्शन्सला याच्यातीलच नंबरिंग पुढे कॅरी करू शकतो. तर फेब्रुवारीतील पहिला बारा आणि सत्तावीस आहे, तर अगोदर कोणता येईल, बारा येईल, बरोबर. हां, ठीक आहे, तर याला किती नंबर द्यायचा? चार नंबर द्यायचा, बरोबर आहे की नाही? त्यानंतर सत्तावीस जो फेब्रुवारीचं ट्रान्झॅक्शन जे झालेलं आहे ते पाच नंबरला झालेलं आहे. बघा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर अशा पद्धतीने ट्रान्झॅक्शनला जर सिक्वेन्स लावून घेतली तर आपल्याला प्रॉब्लेम सोडवायला अडचण येत नाही. आता बाकीमध्ये काही विचारलेलं नाही आहे, परंतु परीक्षेला विचारलेला हा प्रॉब्लेम आहे एक्सटर्नल एक्झामच्या वेळी, त्यामुळे हा आपण मुद्दाम घेतोय. सोल्युशन, तर याचं सोल्युशनला सुरुवात आपण करू शकतो. अगोदर डाव्या बाजूला आपण काय लिहून घेऊ शकतो? मॅक्सिमम लेवल, सॉरी उजव्या बाजूला maximum level, minimum level, reorder level, reorder quantity आणि मग मध्ये सेंटरला आपण म्हणतो की in the books of Aditi Enterprises Kolhapur. त्यानंतर store ledger account of material, बरोबर. तर हे लेजर अकाउंट आपण बनवतोय फॉर टू मंथ्स, जानेवारी आणि फेब्रुवारी. कधी एंड झाले ते? Twenty ninth February twenty twenty. बघा फेब्रुवारी एकोणावीस एकोणतीस म्हटलंय त्यांनी इथे, ठीक आहे, आपल्याला हरकत नाही. आता यानंतर आपण काय करणार, या प्रॉब्लेमचा फॉर्मॅट लिहून घेणार. फॉर्मॅटमध्ये सगळ्यात पहिला कॉलम डेट, दुसरा कॉलम पर्टिक्युलर, तिसरा कॉलम रिसिप्ट, रिसिप्टमध्ये चार सब कॉलम, चौथा कॉलम इश्यूज, इश्यूमध्ये चार सब कॉलम, पाचवा कॉलम बॅलन्स, बॅलन्समध्ये चार तीन सब कॉलम आणि शेवट एक दोन तीन चार पाच सहा नंबरचा रिमार्कचा कॉलम. ओके, आता पहिल्या ट्रान्झॅक्शनकडे जायला आपल्याला हरकत नाही. तर पहिलं ट्रान्झॅक्शन आहे जानेवारी फर्स्ट ट्वेंटी ट्वेंटी. हां, ही डेट इथे टाकून घ्या आधी common, January and February twenty twenty. Okay, हां, January and February twenty twenty, इथे ट्वेंटी ट्वेंटी असं लिहायचं. अरे हा, इथे फॉर्मॅटचा काहीतरी इश्यू असेल तर आपण काय करायचं, इथे फॉर्मॅट जनरल ठेवायचा. ठीक आहे, ते एक्सेलचा विषय, ॲडव्हान्स एक्सेलचा लेक्चर आपण घेतल्यानंतर एक ऑनलाईन कोर्स केल्यानंतर तो कोर्स तुम्ही जॉईन करा, फ्रीमध्ये असेल तो, तिथे तुम्हाला ॲडव्हान्स एक्सेल पण शिकवलं जाईल. पण ज्याची इच्छा असेल, जो कमेंट टाकल, जास्त कमेंट आल्या तर मग आपण ते घेऊ शकतो. सध्या बघा, पहिलं जे ट्रान्झॅक्शन आहे first January twenty twenty, balance in hand one thousand unit of rupees one each, first January. आता इथं महिन्याचं नाव का काळजीपूर्वक लिहायचं, बॅलन्स इन हँड किंवा ओपनिंग बॅलन्स आपण त्याला म्हणतो, तर इथे बॅलन्स इन हँड असा शब्द आपण वापरायला हरकत नाही. क्वांटिटी आहे एक हजार रुपये, किती रे रेटनी, एक रुपयाच्या रेटनी. एकूण अमाऊंट किती झाली, एक हजार. पहिल्या जानेवारीचं ट्रान्झॅक्शन आपण लिहिलं लिहिलं. आता त्याला काय करा, टिक मार्क करा. त्यानंतर पुढचं ट्रान्झॅक्शन जे आहे तो कोणतं आहे, दोन नंबरचं ते पंधरा पंधरा जानेवारीचं आहे. Received three thousand unit costing rupees three thousand three hundred. Received आहे, त्यामुळं काय त्यात फार आपल्याला करावं लागत नाही. पंधरा fifteenth January. Okay, received received काय रिसीव्ह झालेलं आहे? तीन हजार युनिट रिसीव्ह झालेले आहे. त्याचा रेट किती आहे? एक रुपया दहा पैसे, म्हणून ते किती होईल त्याचं तीन हजार तीनशे रुपयाचा हा माल रिसीव्ह झालेला आहे. सोपं आहे. आता रिसीव्ह झाल्यानंतर म्हटल्यानंतर रिसिप्टमध्ये लिहिल्याच्या नंतर आपण डायरेक्ट बॅलन्स या कॉलमला जाऊ शकतो आणि बॅलन्स या कॉलमला गेल्यानंतर आपण बॅलन्समध्ये अगोदरचा बॅलन्स काय करणार, कॅरी करणार. एक हजार युनिट एक रुपयाप्रमाणे एक हजार रुपये आणि नवीन बॅलन्स जो आपल्याकडे रिसीव्ह झालेला आहे रिसिप्टमध्ये लिहिल्यानंतर तो आपण बॅलन्समध्ये ॲज it is carry करतो. तो ॲज it is carry करा. कॅरी झाल्यानंतर पंधरा तारखेचं ट्रान्झॅक्शन व्यवस्थित नोंदणी झाली का बघून घ्या, खात्री करा आणि मग पंधरा तारखेच्या नंतर पुढे चला. पंधरा तारखेच्या नंतर पुढे चला म्हणजे काय, एक आणि दोन, दोन नंबरचं ट्रान्झॅक्शन झालं. आता तीन नंबरचं ट्रान्झॅक्शन जे आहे क्रमांकानुसार आपल्याला जाणं गरजेचं आहे, कारण क्रमांक खालीवर झालेले होते. तर क्रमांक तीनचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते पंधरा जानेवारीचं आहे. पंधरा जानेवारीला काय झालंय, इश्यू दोन हजार युनिट. ओके, हो हो एक मिनिट, जानेवारी तीस आहे, दोन हजार युनिट आहे, बरोबर. थर्टीथ जानेवारी इश्यू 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 किती आहे? इश्यू दोन हजार युनिट आहे, लक्षात ठेवूया. त्याकरता इथे लिहूया दोन हजार युनिट. आता दोन हजार युनिट इश्यू करायचे तर इश्यूच्या कॉलममध्ये आपण जाणार, परंतु इश्यूच्या कॉलममध्ये गेल्यानंतर अगोदर आपण बघणार बॅलन्समध्ये किती बॅलन्स आपल्याकडे आहे. प्रॉब्लेम हा कोणत्या पद्धतीचा आहे, LIFO, last in first out. Last आलेला माल किती आहे, तीन हजार. आपल्याला इश्यू किती करायचा आहे, दोन हजार. तीन हजारातून दोन हजार जातात का, जातात. मग तीन हजारातून दोन हजार आपण काय करणार, इश्यू करून टाकणार. तीन हजाराचा जो रेट आहे एक रुपया दहा पैसे, त्यानुसार आपला आता हा अमाऊंट किती होणार, दोन हजार दोनशे रुपये. तर आपल्याला इश्यू किती करायचे होते, युनिट, आपल्याला दोन हजार युनिट इश्यू करायचे होते. दोन हजार युनिट आपण काय केले, इश्यू केले. दोन हजार युनिट इश्यू केल्याच्या नंतर इकडे बघायचं की इश्यूचा कॉलमचं काम संपलंय. आता आपण आपले आपले बॅलन्स खाली राईट डाऊन करून घेऊ शकतो. इथे प्रश्न विचारायचा, एक हजार युनिट जे आहे त्यातून काही युनिट इकडे वापरले का इश्यू करताना, नाही वापरले. मग ॲज it is हा कॉ बॅलन्स काय होणार? कॅरी होणार. त्यानंतर तीन हजारपैकी काही युनिट वापरले का? हो, हे दोन हजार जे युनिट वापरलेले, इश्यू केलेले ते यातूनच केलेले, म्हणून तीन हजारातून जे युनिट इश्यू केले ते त्यातून वजा करा. राहिले किती? एक हजार. बघा त्याचा रेट किती आहे? एक पॉईंट दहा, बरोबर. मग इथे रेट व्यवस्थित बघून घ्यायचा, कारण काय होतं दोन आता बघा हजार हजार रुपयाचे दोन फिगर दिसतात आहे आणि मग आपलं कन्फ्युजन होतं. मग इथं हजार एक रुपयाप्रमाणे, इथे आपण एक रुपयाप्रमाणे लिहून टाकतो. असं बिलकुल करायचं नाही. कोणत्या युनिट्समधून ते युनिट इश्यू केलेले त्याच युनिटचा रेट म्हणजे इथे एक पॉईंट एक रुपया तो तिथे ॲप्लिकेबल असतो, लक्षात ठेवा. तर इश्यूचं काम दोन हजार युनिटचं झालं, त्यानंतर बॅलन्स कॅरी डाऊन आपण केले. आता आपल्याला पुढे जायला हरकत नाही. पुढे जायचं असेल तर तीस जानेवारीचे किती ट्रान्झॅक्शन झाले? जानेवारी एक दोन तीन ट्रान्झॅक्शन झाले. तीन नंतर चार नंबरचं ट्रान्झॅक्शनवरती आपण टिकमार्क करणार. चार नंबरचं ट्रान्झॅक्शन कोणतं आहे? फेब्रुवारी बावीसचं ट्रान्झॅक्शन आहे. फेब्रुवारी बावीसचं ट्रान्झॅक्शन काय आहे की received two thousand unit costing rupees two thousand four hundred. Okay, हां, तर इथे रिसीव्ड झालेले आहे दोन हजार युनिट, बरोबर आहे की नाही? दोन हजार युनिट इथे इश रिसीव्ह झालेत. बघा या ठिकाणी जो रेट आहे तो एक पॉईंट वीस पैसे आहे, तो टायपिंगमध्ये चुकलेला होता, तो मी दुरुस्त करून घेतलेला आहे. तर ठीक आहे, चार नंबरचं जे ट्रान्झॅक्शन आहे बारा फेब्रुवारी दोन हजार युनिट रिसीव्ह झाले एक पॉईंट वीस पैशाप्रमाणे. आता इथे आपल्याला लिहायला हरकत नाही, twelfth February. Okay, twelfth February. त्यानंतर काय झालेलं आहे घटना, रिसीव्ड रिसीव्ड झालेले किती युनिट रिसीव्ह झाले? दोन हजार युनिट. किती रुपयाप्रमाणे? एक रुपया वीस प्रमाणे. त्याची रक्कम किती झाली? दोन हजार चारशे. आता रिसीव्ह झालेले म्हटल्यानंतर डायरेक्ट बॅलन्सच्या कॉलममध्ये जाऊन आपण काय करणार आहे, आज अगोदरचे balance as it is carry करणार आहोत. एक हजार एक रुपयाप्रमाणे एक हजार, त्यानंतर एक हजार एक पॉईंट एक रुपयाप्रमाणे अकराशे, त्याच्यानंतर आता जो नवीन बॅलन्स आलेला आहे दोन हजार, तो एक पॉईंट दोन प्रमाणे दोन हजार चारशे. तर बघा रिसीव्ह झालेली रक्कम रिसिप्टमध्ये लिहिली, त्यानंतर बॅलन्स कॅरी करून घेतला. बारा तारखेचं काम संपलेलं आहे. आता बारा तारखेच्या नंतर शेवटची जी राहिली ती आहे सत्तावीस तारीख. सत्तावीस तारखेला काय करा, टिक मार्क करून घ्या. हा, सत्तावीस तारखेला टिकमार्क करून घेतल्यानंतर बघा सत्तावीस तारखेची इथे एंट्री करा. सत्तावीस काय फेब्रुवारी, सत्तावीस ट्वेंटी सेवन फेब्रुवारी, बरोबर. ट्वेंटी सेवन फेब्रुवारीला काय आहे, issued three thousand four hundred unit, issue issued three thousand four hundred units. बघा आता तीन हजार चारशे युनिट इश्यू करायचे, तर आता फिफो आणि LIFO कोणती मेथड आहे, LIFO, म्हणून लास्ट इन, लास्ट इन किती आहे दोन हजार, तर आपल्याला द्यायची आहे तीन हजार चारशे, तर दोन हजार अगोदर देऊन टाका. आता तीन हजार चारशेतून दोन हजार गेले, चौदाशे शिल्लक आहे, चौदाशे अजून द्यायचे, बरोबर आहे की नाही. हां, एक मिनिट, हे आपण टाईपच करून घेऊ. एक पॉईंट दोन आणि दोन हजार चारशे, बरोबर. आता चौदाशे देणं बाकी आहे, तर हे दोन हजार दिले, हे संपले. आता त्यानंतर खालून वर दोन नंबर एक हजार, तर हे यातून एक हजार देऊन टाका एक पॉईंट एक रुपयाप्रमाणे, बरोबर आहे की नाही. हां, आता टोटल किती दिले आपण, तीन हजार दिले. अजून किती देणं बाकी आहे, चारशे युनिट देणं बाकी आहे. आता हे चारशे युनिट कुठून देणार आपण, या पहिल्या एक हजारातून देणार. पहिल्या एक हजारातून चारशे युनिट देता येतील का, येतील. बघा चारशे युनिट जर दिले तर तो एक हजारचा रेट जो आहे एक, म्हणजे ते किती होतील चारशे, बरोबर आहे की नाही. हां, आता इश्यू किती करायचे होते तीन हजार चारशे, दोन हजार अधिक एक हजार तीन हजार, तीन हजार चारशे युनिट आपण इश्यू करू शकलो का, इश्यू करू शकलो. आता इश्यूचा कॉलमचा विषय पूर्ण झाला. आता आपण कुठे जाऊ शकतो, बॅलन्समध्ये जाऊ शकतो. बॅलन्समध्ये जाताना काळजी घ्यायची, काय काळजी घ्यायची, तीन वेळा इथे रक्कम दिलेली आहे आणि इथे तीन वेळाच आपल्याकडे बॅलन्स आहे. आता वरून खाली येत असताना इकडे खालून वर चेक करणं गरजेचं आहे. या एक हजारमधील किती माल आपण वापरलेला आहे, is equal to हा एक हजारपैकी किती वापरलेला आहे आपण चारशे, म्हणून वजा, बरोबर. किती राहिला या एक हजारातील सहाशे माल शिल्लक राहिला. किती रुपयाचा आहे तो, एक रुपयाप्रमाणे, म्हणजे सहाशे रुपयाचा माल शिल्लक आहे, बरोबर. त्यानंतर हे एक हजार पूर्ण हा माल वापरलेला आहे, दोन हजार हा पण पूर्ण माल आपण इथे वापरलेला आहे, त्यामुळे हे दोघं खाली कॅरी होणार नाही, फक्त त्यातून शिल्लक पहिल्या एक हजारातील सहाशे रुपये शिल्लक राहिलेले. तर बघा इश्यू तीन हजार चारशे करायचे होते, इथे संख्या मोजून घेतली तर तीन हजार चारशे इश्यू आपण केले. तीन हजार चारशे इश्यू केल्यानंतर आपण लास्ट इन फर्स्ट आउटच्या नुसार दोन हजार हे वापरले, त्यानंतर एक हजार हे वापरले, त्यानंतर ह्या एक हजारातील चारशे वापरले, म्हणून एक हजार वजा चारशे बरोबर सहाशे, बरोबर.
याही पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता आणि आपलं उत्तर बरोबर आहे तुम्हाला क्रॉस कळू शकतं. किंवा तुम्हाला अजून दुसरी मेथड मी एका प्रॉब्लेममध्ये सांगितली होती, ती पुन्हा मी तुम्हाला सांगतो. बघा, तुम्हाला इश्यू किती करायचे आहे? तीन हजार चारशे, बरोबर आहे की नाही? आता तुमच्याकडे एकूण बॅलन्स किती शिल्लक इथे? दोन आणि एक तीन आणि एक चार हजार. मग चार हजार वजा तीन हजार चारशे बरोबर किती राहतात? सहाशे. बघा, मग ह्या सगळ्या बॅलन्समधून, इथल्या अगोदरच्या सगळ्या ह्या ह्या सगळ्या बॅलन्समधून किती शिल्लक राहायला पाहिजे होता? सहाशे. सहाशेच शिल्लक राहिला, बरोबर. याचा अर्थ तुम्ही इथे जी इश्यू केलेलं आहे मटेरियल ते अगदी बरोबर इश्यू केलेलं आहे. आलं लक्षात? हां, आता चला आपण वरती प्रॉब्लेममध्ये बघूया की आपण जो सोडवला त्यामध्ये काही बाकी आहे का. ठीक आहे, बघा इथे पंधरा जानेवारीचं एक ट्रान्झॅक्शन आहे तीन हजार युनिट, त्याचं कॉस्टिंग रुपीज जे इथे आहे ते टाईप करताना त्या पुस्तक टाईप करणाऱ्याकडून थोडं जास्त झालेलं आहे. थोड्या वेळापूर्वी आपण जेव्हा एंट्री केली तेव्हा आपल्या लक्षात आलं नाही ते. पंधरा जानेवारी, बघा पंधरा जानेवारीचे जे रिसिवड आहे, पंधरा जानेवारी रिसिवड तीन हजार युनिट आहे, हे तीन हजार युनिट आहे आणि त्याची कॉस्ट एक रुपया दहा पैसे. माझ्या थोड्या वेळापूर्वी लक्षात आलं नव्हतं, एवढं तुम्ही कन्सिडर करा. बाकी प्रॉब्लेम इथपर्यंत आपला सॉल्व्ह झाला आहे. आता प्रॉब्लेममध्ये सॉल्व्ह करायचं काही बाकी नाही आहे. बा ओके, तर आता आपण शेवटची स्टेप घेऊ शकतो. काय म्हणू शकतो? Valuation of closing stock is equal to six hundred units at rupees one is equal to six hundred rupees, बरोबर. तर सहाशे रुपये याचं valuation ऑफ क्लोजिंग स्टॉक आलेला आहे. तर बघा, सर्वांनी प्रॉब्लेम बघा, सोडवा, प्रॅक्टिस करा आणि कमेंट टाका, म्हणजे लक्षात येईल का तुम्ही हा प्रॉब्लेम सोडवला आणि तुम्हाला हा प्रॉब्लेम समजला. तुम्हाला अजून काही शंका असेल तर टाका, म्हणजे तुमची शंका मी पर्सनली सॉल्व करू शकतो. तर नक्की कमेंटमध्ये ते टाका, म्हणजे मला तुमच्याशी कनेक्ट होता येईल आणि बोलता येईल. तर आपण त्या क कमेंट्समध्येच बोलून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करू. या व्यतिरिक्त अजून काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता, किंवा काही शंका असेल किंवा अजून काही नवीन या सारखं जर तुम्हाला काही कोर्स हवे असतील तर ते कोर्स पण आपण हळूहळू या चॅनलवर अपलोड करणार आहोत. चॅनलमध्ये जर तुम्ही गेले कोर्स लिस्टमध्ये तर या चॅनलच्या कोर्स लिस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळे चा कोर्सेस अपलोड केलेले दिसतील. सर्व कोर्सेस फ्रीमध्ये आहे आणि फ्रीमध्येच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुमचा डेटा जो आहे तो चांगल्या कामासाठी इथे तुम्हाला वापरता येऊ शकतात आणि हे नॉलेज तुम्हाला नोकरीसाठी किंवा आयुष्यामध्ये उपयोगात येऊ शकतं. तर इथे थांबूया. कमेंट नक्की करा, कमेंट केलं तर मला लक्षात येईल तुम्ही हा बघितला म्हणून. Okay, bye.